दिल्लीतील बैठकीत महायुतीचं जागा वाटप जवळपास निश्चित. भाजपा 34, शिंदेंची शिवसेना 10 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 4 जागा मिळण्याची शक्यता, तर मविआत तिढा कायम. अजित पवारांसोबतचे निलेश लंके शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पुन्हा जाण्याची शक्यता, मात्र निलेश लंकेंच्या घर वापसीवर शरद पवारांचंही वक्तव्य. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक, कोणत्या कोणते निर्णय घेणार याकडे लक्ष. 5 वर्षांचा वनवास खूप झाला, आता पुढे नको. पंकजा मुंडेंकडून पुन्हा एकदा लोकसभा लढण्याबाबत सूचक विधान. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक, संभाव्य उमेदवारांवर होणार चर्चा. बैठकीनंतर काँग्रेसची दुसरी यादी जाहीर होणार. रवींद्र वायकर यांच्या शिंदेंच्या शिवसेनेतील प्रवेशानंतर ठाकरेंचे कार्यकर्ते आक्रमक. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये वायकरांचे बॅनर्स फाडले, वायकरांच्या फोटोलाही काळं फासलं.